पिंपळगावबसवंत नगरपरिषदेच्या पहिल्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी प्रभाग रचना जाहीर. पिंपळगाव बसवंत ग्रामपंचायतचे नगरपरिषदेमध्ये रूपांतर झाल्यानंतर येणारी ही पहिलीच नगरपरिषद निवडणूक असणार आहे. नगरपरिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी प्रशासनाने प्रभाग रचना जाहीर केली असून शहरातील बारा प्रभाग निश्चित करण्यात आले आहेत. एकूण लोकसंख्येच्या आधारावर प्रत्येक प्रभागाची व्याप्ती निश्चित करण्यात आली असून संबंधित भागातील सर्वे नंबर व ओळखीच्या ठिकाणचा समावेश करून त्याची हद्द आखण्यात आली आहे. त्यात प्रभाग निहाय लोकसंख्या व परिसर आपण पुढील प्रमाणे बघूया. त्यात प्रभाग क्रमांक एक, एकूण लोकसंख्या तीन हजार दोनशे सव्वीस, त्याची सीमा उत्तर जळुके वणी शिवाला सर्वे नंबर सहाशे अठ्ठावीस ते सर्वे नंबर सहाशे तीस पासून Naira petrol pump, Wani road, Wani Chauphuli, शासकीय बंगला, चिंचखेड चौफुली and B K Deshmane complex, Shri Ujjwal Gorakshan संस्था मार्गे पुन्हा जळुके वणी शिवालापर्यंत असा प्रभाग क्रमांक एकचा परिसर असणार आहे. तर प्रभाग क्रमांक दोन, एकूण लोकसंख्या तीन हजार एकशे एक, त्याची सीमा आंतरवेली शिवाजवळील सर्वे नंबर सहाशे एकतीस पासून पाराशरी नदी, मुखेड रोड, महादेव मंदिर, पाचुरे शिव, मुंबई आग्रा महामार्ग, वणी चौफुली, जगदंबा माता मंदिर, सेवन स्टार मार्गे पुन्हा आंतरवेली शिवापर्यंत असा प्रभाग दोन चा परिसर असणार आहे. त्यात प्रभाग क्रमांक तीनचा एकूण लोकसंख्या तीन हजार दोनशे एकोणपन्नास, त्याची सीमा वणी चौफुली, मुंबई आग्रा महामार्ग, अहिरगाव रोड, जिल्हा परिषद शाळा नंबर चार, माळी गल्ली, मोरेनगर, गोपाळ बाबा महादेव मंदिर, जोगेश्वर कृषी एजन्सी, सुलोचना हॉस्पिटल, सरस्वती सोसायटी, तुळजाभवानी मंदिर, बनकर यांच्या घराच्या ओळखीच्या ठिकाणाद्वारे पुन्हा महामार्गालगत वणी चौफुलीपर्यंत असा प्रभाग क्रमांक तीनचा परिसर आहे. तर प्रभाग क्रमांक चारचा एकूण लोकसंख्या तीन हजार एकशे पंधरा, त्याची सीमा छत्रपती शिवाजी महाराज चौक, लक्ष्मीनारायण मंदिर, आहेरगाव रोड, सर्वे नंबर सातशे सत्तर ते सर्वे नंबर सातशे एकोणऐंशी, Niphad road, Lonwadi, Narayan Tembhi road, doctor Babasaheb Ambedkar Nagar, Siddheshwar गल्ली, पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौक असा प्रभाग क्रमांक चारचा परिसर असणार आहे.
तर प्रभाग क्रमांक पाच, एकूण लोकसंख्या तीन हजार चारशे नव्याण्णव, त्याची सीमा जुना आग्रा रोडवरील बाबा कॉम्प्लेक्स, इस्लामपुरा रोड, निफाड रोड, पाराशरी नदी, नारायण टेंभी गावची सीमा, वीटभट्टी, जुनी बाजार समिती, हिरामोहन संकुल, पुन्हा जुना आग्रा रोडवरील बाबा कॉम्प्लेक्स असा प्रभाग क्रमांक पाचचा परिसर असणार आहे. प्रभाग क्रमांक सहा, एकूण लोकसंख्या तीन हजार एकशे एकाहत्तर, त्याची सीमा मेन रोडवरील गणपती मंदिर, व्यायामशाळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, निफाड रोड, मन्नाडी नाला, इस्लामपुरा, जुना आग्रा रोडवरील बाबा कॉम्प्लेक्स, निफाड फाटा मार्गे पुन्हा गणपती मंदिर असा प्रभाग क्रमांक सहाचा परिसर असणार आहे. प्रभाग क्रमांक सात, एकूण लोकसंख्या तीन हजार तीनशे अठ्ठावन्न, त्याची सीमा रॉयल एनफिल्ड शोरूमपासून चिंचखेड रोड, निफाड फाटा, जुना आग्रा रोड, शिरापुरे यांच्या घरापर्यंत, ज्ञानेश्वर खोडे यांचे घर, पैलवान शिंदे मामा शॉपिंग सेंटर, स्वामी समर्थ केंद्र, चिंचखेड चौफुली, पुन्हा रॉयल एनफिल्ड शोरूम असा प्रभाग क्रमांक सातचा परिसर असणार आहे. प्रभाग क्रमांक आठ, एकूण लोकसंख्या तीन हजार चारशे बेचाळीस, त्याची सीमा चिंचखेड रोड, जुना आग्रा रोड, रवींद्र सायकल मार्ट, निफाड फाटा, S B I bank, Shri Swami Samarth केंद्र, मुंबई आग्रा महामार्ग, कीर्ती काट्या लगत, पुन्हा चिंचखेड चौफुली असा प्रभाग क्रमांक आठचा परिसर असणार आहे. प्रभाग क्रमांक नऊ, एकूण लोकसंख्या तीन हजार ब्याण्णव, त्याची सीमा चिंचखेड रोडवरील सर्वे नंबर पाचशे सव्वीस पासून पालखेड पाटबंधारे डावा कालवा लगत सेवालाल मंदिर, उंबरखेड गावची सीमा, पुन्हा चिंचखेड रोडवरील सर्वे नंबर पाचशे सव्वीस पर्यंत असा प्रभाग क्रमांक नऊचा परिसर असणार आहे. तर प्रभाग क्रमांक दहा, एकूण लोकसंख्या सहा हजार सव्वीस, त्याची सीमा उंबरखेड रोडवरील सर्वे नंबर पाचशे सव्वीस पासून पालखेड बंधारा, चिंचखेड चौफुली, रसाळ कॉम्प्लेक्स, उंबरखेड चौफुली, कस्तुरे व महाले यांची घरे, हनुमान नगर मार्गे पुन्हा उंबरखेड रोड असा प्रभाग क्रमांक दहाचा परिसर असणार आहे. तर प्रभाग क्रमांक अकरा, एकूण लोकसंख्या तीन हजार एकशे पंधरा, त्याची सीमा उंबरखेड गावच्या शिवालगतपासून सिद्धिविनायक हेल्थ क्लब, मुंबई आग्रा महामार्ग, उंबरखेड चौफुली, पिंपळगाव टोल प्लाझा, कादवा नदी, पुन्हा उंबरखेड शिव असा प्रभाग क्रमांक अकराचा परिसर असणार आहे. तर प्रभाग क्रमांक बारा, एकूण लोकसंख्या तीन हजार पंच्याण्णव, त्याची सीमा मधुकर शिंदे यांच्या घरापासून छत्रपती शिवाजी महाराज रोड, जुना आग्रा रोड, शिरसगाव रोड, जुना मा मा कांदा मार्केट, काकासाहेब वाघ सोसायटी, महाराष्ट्र वजन काटा, बेडशिव, कादवा नदी, पुन्हा जुना आग्रा रोड असा प्रभाग क्रमांक बाराचा परिसर असणार आहे. तर पहिलीच ही नगरपरिषद निवडणूक ऐतिहासिक ठरणार आहे. पिंपळगाव बसवंत नगरपरिषद म्हणून स्थापन झाल्यानंतर येणारी ही पहिलीच निवडणूक असल्यामुळे स्थानिक पातळीवर उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. विविध राजकीय पक्ष, पॅनल तसेच स्वयंस्फूर्त गट सक्रिय झाले असून नव्या नगरपरिषदेच्या स्थापनेनंतर शहराच्या विकासाची नवी दिशा ठरण्याची अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे.